Hi guys, welcome to Priyanka's art and craft. आजच्या व्हिडिओमध्ये सुंदर अशी ही छोट्या साईजमधील राऊंड नथ कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर ही जी नथ आहे ती एडी स्टोन तसेच मोत्यांची अशा दोन्ही कॉम्बिनेशनची बनलेली आहे. तर अशी सुंदर नथ कशी बनवायची ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच स्क्रीनवरती दिसत असलेल्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करून हे सर्व नथ मेकिंगचे मटेरियलसुद्धा घरबसल्या ऑनलाईन मागवू शकतात. चला सुरुवात करूया ही सुंदर अशी छोट्या साईजमधील नथ बनवायला. त्याच्यासाठी आपल्याला इथे रेडीमेड नथचा बेस लागणार आहे. अशा प्रकारचे रेडीमेड नथ बेस हे मार्केटमध्ये अवेलेबल आहे, तर ते तुम्ही आणू शकता किंवा जर तुम्हाला अवेलेबल होत नसतील तर तुम्ही हे माझ्याकडूनसुद्धा मागवून घेऊ शकता. ह्या नथ बेसवरती सुरुवातीला आपण तीस गेजची म्हणजे zero point three M M साईजची वायर रॅप करून घेतली. त्यानंतर त्यामध्ये एडी स्टोनचा रेड कलरचा एक स्टोन मी इथे ओवून घेतलेला आहे. हा जो स्टोन आहे याच्या खालील खाचीमधून आपण वायर पास करून हा स्टोन अशा पद्धतीने ओवून घेऊ शकतो. त्यानंतर हा स्टोन जो आहे तो वरच्या बाजूला व्यवस्थित अरेंज करून हा जो स्टोन आहे तो हलू शकतो, त्यामुळे अशा हाताने आपल्याला घट्ट पकडून त्यानंतर आपल्याला हे वायर बेसला घट्ट रॅप करून घ्यायचे आहे. त्यानंतर हा जो स्टोन आहे तो हलू शकतो, त्यामुळे त्या त्याच्यामधून परत एकदा वायर पास करून घ्यायची आहे आणि परत एकदा आपल्याला बेसला ही वायर घट्ट गुंडाळून घ्यायची आहे. अशा पद्धतीने स्टोन आपल्याला नथ मेकिंगमध्ये पा पॅक करावा लागतो, कारण हा जो स्टोन आहे तो हलू शकतो, त्याच्यामुळे आपण दोन तीन वेळा याच्यामधून अशी वायर रॅप करून घेतो आहेत आणि तसेच या स्टोनच्या खाचीमधून वायरसुद्धा आपण प्रत्येक वेळी दोन वेळा पास करून घेतलेली आहे. इथे बघा आपला हा जो स्टोन आहे तो आपण वरच्या बाजूला व्यवस्थित असा अरेंज करून घेतलेला आहे. बेसवरती थोडं अंतर सोडून आपण हा स्टोन पॅक केलेला आहे. त्यानंतर हा दुसरा एडी स्टोन मोठ्या साईजचा जो आहे तो आपण इथे पॅक करून घेत आहोत. तर हा जो स्टोन आहे तो आपण इथे ओवून घेतलेला आहे आणि त्यानंतर वायर जी आहे ती बेसला इथे गुंडाळून घेत आहोत. तर हा जो स्टोन आहे याला खालच्या बाजूने दोन छिद्र आहेत, त्यामधून आपण वायर पास केली आणि हा स्टोन इथे जोडून घेतला. त्यानंतर या स्टोनच्या बाजूने ओवण्यासाठी आपण टू एम एम साईजचे मोती इथे ओवून घेणार आहोत. तर हे जे मोती आहेत ते आपण इथे स्टोनच्या बाजूने जेवढे लागणार आहेत तेवढे ओवून घेणार आहोत आणि या मोत्यांचा आपल्याला एक सर्कल या स्टोनच्या बाजूने बनवून घ्यायचा आहे. अशा प्रकारच्या एडी स्टोनच्या ज्या नथ आहेत त्या अतिशय नाजूक आणि सुबक दिसतात. जर तुम्हाला खूप जास्त मोठ्या नथ आवडत नसतील तर अशा प्रकारच्या एडी स्टोनच्या छोट्या साईजमधील नथ तुम्ही नक्कीच बनवू शकता. तर इथे बघा हा जो मोत्यांचा गोल आपण बनवलेला आहे तो या एडी स्टोनच्या भोवती राऊंड करून घेतलेला आहे आणि त्यानंतर वायर जी आहे ती बेस वायरला गुंडाळून घेतली व हा आपला गोल इथे रेडी झालेला आहे. तर अशा प्रकारे वरचं जे आहे ते डिझाईन आपलं कंप्लीट झालेलं आहे. त्यानंतर आपण परत एकदा इथे रेड कलरचा स्टोन या वायरमधून ओवून घेत आहोत. हे जे स्टोन आहे ते छोट्या साईजचे स्टोन आहेत ते आपण इथे यूज करत आहोत. तर हा जो स्टोन आहे जसा आपण आधीचा स्टोन पॅक केला तसाच हा सुद्धा इथे बेसला वायर गुंडाळून आपल्याला पॅक करून घ्यायचा आहे.
तर इथे बघू शकता, तर एका हाताने मी स्टोनला घट्ट पकडलेला आहे आणि त्यानंतर दुसऱ्या हाताने या स्टोनमधून मी वायर पास करून घेत आहे. वायर ओढतानासुद्धा आपल्याला स्टोन जो आहे तो हाताने घट्ट पकडून ठेवायचा आहे, जेणेकरून तो हलू नये व त्याचा शेप हा बिघडू नये. तर व्यवस्थित आपल्याला वायर ओढून हा स्टोन इथे पॅक करून घ्यायचा आहे. जसा वरचा स्टोन पॅक केला तसाच इथे दुसरासुद्धा आपण स्टोन पॅक करून घेतलेला आहे. त्यानंतर खालील बाजूला डिझाईन करण्यासाठी आपण ही चंद्रकोर इथे यूज करणार आहोत. ही जी मोत्यांची चंद्रकोर आहे ती आपण खालच्या बाजूने इथे लावून घेणार आहोत. ह्या चंद्रकोरला आधीपासूनचेच हे छोटे छोटे लटकन वगैरे अटॅच आहेत. तर ह्या ज्या लटकन लावलेल्या गोल राऊंड आहे त्याच्यामधून आपण वायर पास करून घेणार आहोत. अशा प्रकारचे जे एडी स्टोन आहेत ते वेगवेगळ्या साईज आणि शेपमध्ये मिळत असतात. तर त्याच्यामध्ये डिझाईनमधून जी खाच असते किंवा छोटे छोटे छिद्र असतात त्याच्यामधून आपल्याला ही तीस गेजची म्हणजे झिरो पॉईंट थ्री एम एमची वायर पास करून नंतर ती बेसला घट्ट गुंडाळायची असते, जेणेकरून तो जो आकार आहे तो आपला बेस वायरवरती अटॅच होईल. वेगवेगळ्या प्रकारचे एडी स्टोन जर तुम्हाला विकत घ्यायचे असतील तर तुम्ही स्क्रीनवरती दिसत असलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती मेसेज करून ते घरबसल्या ऑनलाईन मागवू शकता. शिवाय अशा प्रकारच्या एडी स्टोनच्या नथ किंवा इतरही मोत्यांच्या कोणत्याही नथ जर तुम्हाला कस्टमाइज करून हव्या असतील तर तुम्ही समोर दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती संपर्क साधू शकता. तसेच तुम्हाला इतरही Handmade ज्वेलरीज ऑर्डर करायच्या असतील तर त्यासुद्धा तुमच्या आवडीनुसार कस्टमाइज करून मिळतील. शिवाय नावाच्या नथसाठी नाव हवं असेल किंवा रेडीमेड नावाची नथ बनवून हवी असेल तर त्यासुद्धा ऑर्डर तुम्ही इथे या क्रमांकावरती व्हॉट्सअप करून देऊ शकता. हा जो चंद्र आहे तो आपण व्यवस्थित सर्व बाजूने घट्ट पॅक करून घेतलेला आहे. अशा प्रकारचे एडी स्टोन जेव्हा आपण पॅक करत असतो तेव्हा ते हलू नयेत याची काळजी आपल्याला जोडताना घ्यावी लागते. तसेच याच्यावरती खूप साऱ्या वायरसुद्धा दिसू नयेत असं पाहून आपल्याला त्या जोडाव्या लागतात. तर इथे आपण हा चंद्राकार जोडून घेतलेला आहे. त्यानंतर वायर जी आहे ती बेसला घट्ट गुंडाळून घेतलेली आहे. त्यानंतर खालच्या बाजूला थोडासा कलर ॲड करण्यासाठी आपण इथे ग्रीन कलरचा अंडाकृती एडी स्टोन या वायरमधून ओवून घेणार आहोत आणि तो खालच्या बाजूने जोडून घेणार आहोत. तर इथे आपण वरच्या बाजूला रेड कलर यूज केलेला आहे, त्यामुळे खालील बाजूला आपण इथे ग्रीन असा कॉन्ट्रास्ट कलर यूज करून ही नथ इथे एंड करत आहोत. तर इथे आपण दोन तीन वेळा बेसला गुंडाळून घेतलेला आहे. हा जो एडी स्टोन आहे तो एकदा जर आपण वायर रॅप करून सोडल्यानंतर हलू शकतो, त्यामुळे त्याच्यामधून परत एकदा अशा पद्धतीने वायर आपल्याला त्याच्या खाचीमधून पास करायची आहे आणि परत आपल्याला बेसला गुंडाळून घ्यायची आहे. वायर जर आपली थोडी जरी अशी वाकडी असेल तर ती या एडी स्टोनमधून पास होत नाही, त्यामुळे नखाच्या सहाय्याने वायर सुरुवातीला सरळ करून परत त्यामधून ओवून घ्यायची व बेसला वायर जी आहे ती घट्ट गुंडाळून घ्यायची. तर अशा प्रकारचे वेगवेगळे शेप आणि कलरमधले एडी स्टोनसुद्धा मिळतात, तर त्याचासुद्धा तुम्ही नथ बनवण्यासाठी यूज करू शकता. अशाच इतरही नथ मेकिंगचे व्हिडिओ चॅनलवरती खूप सारे अवेलेबल आहेत, ते सुद्धा व्हिडिओज तुम्ही नक्की पहा. रेडीमेड बेसवरती नथ बनवण्याचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच एका युनिक ज्वेलरी मेकिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.